इकडे हात धुई.
अनुने आता हे ताट आणून ठेवले, तिचे पप्पा सांगितले तेव्हा.
जा तिकडे पाणी घेऊन.
आता बघा पाणी घेऊन येते. काय घेऊन आली? पाणी. ठेव इथं, ठेव. हा ठेव ठेव, छान आहे. ठेव, हळू ठेव. हा. जेवण आणती का? जेवणार आहे, डाळ भात खाणार आहे, चिकन पण.
Anvi, इकडे. जरे असं इथून धरा, असं या साईड इथं धरा. एक.
जा जा, काय सांगतोय, जा. तुला नाही जेवायचं? हा? चिकन खायचंय.
ये इकडे 2 मिनिट.
चमचा आण जा.
चमचा.
चमचा ना. हा, छान छान. ठेव याच्यात, ताटात ठेव. हे तर ताट, इथं ताट आहे, ताटात ठेव. हा, इथं ठेव. Good girl, good girl. तू नको, गरम आहे, गरम आहे. मी देते. नाही फुकत नाही मी.
हा घे, वाढ वाढ वाढ. हा, थंड झालं. हा वाढ, भात वाढायचं. वाढ, थंडच आहे. भात वाढ. वाढ. असं दे.
हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर इथं गाईज मी गेले होते पुण्यात. आम्ही पुण्यात राहतो, जर कोणाला माहिती नसेल तर परत एकदा सांगते. आणि आम्ही गेलो होतो इम्प्रेस गार्डनला. तर खूप असे छान छान प्रकारचे फुलांचा वगैरे तिथं प्रदर्शन वगैरे असतं वाटतं. आणि आपण ही फुलं विकतही घेऊ शकतो. आणि तुम्ही बघू शकता इतकं छान वाटत होतं ना. आणि इथं अनु बघा कशी करते आहे. अनु खूप खेळली. अनु शांतच बसत नव्हती एक जागी, इकडून तिकडं. आणि आम्ही पण तिला मोकळं सोडलं, कुठं जायचं तिकडं जा. आणि तिथं काही रोकटोक वगैरे असं काही नव्हतं. सो मस्त फिरायला वगैरे होतं. आणि आम्ही खूप छान, खूप मजा केली आम्ही. तर अनुनी पण झोका वगैरे सगळं खेळलेलं आहे. तर हे बघा, अनु कशी झोका घेते, खेळती, बघू शकता तुम्ही. तर खूप अशी मजा केली आणि ह्याचा पूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, जर तुम्हाला बघायचा असला तर नक्कीच जाऊन बघू शकता तुम्ही.
छान आहे का?
तर हा vlog तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सोडू नको अनुडा.
भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. एन्जॉय करा व्हिडिओ.
पाण्यात जायचं? चल पाण्यात जाऊ ये.